या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना नवरात्रोत्सव आणि विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
यावेळी उघड्यावर मटण, चिकन विक्री करण्याचे थांबवण्याबरोबरच त्यांची विक्री बंदिस्त स्वरूपात असावी यासाठी नगर परिषदेने मांसाहार विक्रेत्यांसाठी टपरी झोन तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. नगरपालिका आढावा बैठकीनंतर नगराध्यक्ष किरण डगळे यांनी या पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. उघड्यावरील मांसाहार विक्रीमुळे मोकाट कुत्र्यांचा त्रास नागरिकांना होत आहे. शिवाय अशा विक्रीस शाकाहारी नागरिकांकडून तक्रार देखील वाढल्या आहेत. ही विक्री बंदिस्त पद्धतीने असावी याकरिता टपरी झोन तयार करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
सरदारी रोडवरील काही
होते.
फुटपाथ धारक होते, त्यांची भरपूर वर्षापासून मागणी आहे की आम्हाला काहीतरी फिक्स जागा देण्यात यावी. तर आम्ही त्यांची मागणीचा
त्यांच्या त्यांच्या मागणीपेक्षा म्हणजे त्यांच्या मागणीपेक्षा लोकांची अडचण होत होती. त्या फुटपाथवर ते माल घेऊन आणि उघड्यावर हे मटण आणि चिकनचे जे दुकानं होते उघड्यावर, तर ते उघड्यावर महत्त्वाचे म्हणजे चिकन आणि मटनचे शॉप होते, ते उघड्यावर दुकानं चालायचे. तर ते बंदिस्त असावेत असं नगरपालिकेला आम्हाला वाटलं की ते बरं वाटत नाही, कुत्रे फिरतात, माणसांचं जे लोक समजा नॉनव्हेज नाही खात, जे शाकाहारी आहेत, त्यांनाही ते आवडत नाही ना की आपल्या रस्त्यावर उघड्या याच्यात.
रस्त्यावर दिसतो असं
तर मग एक टपरी झोन करून सगळे मा मांसाहारीचे दुकानं आहेत ते
माणसाने
एका ठिकाणी.
सगळे एका ठिकाणी,
असं आमचं विचाराधीन आहे त्या गोष्टी.
ते सहा दुकानदार आहेत फक्त, ते सहा जण एकत्र क्लब करून एका ठिकाणी तुम्ही टपरी टपरी झोन तयार हा.
विचाराधीन आहे, विचाराधीन आहे.
या प्रसंगी नगराध्यक्ष किरण डगळे, पंचायत समिती सभापती सुमन बर्डे, कृष्णाजी भगत, शिवसेनेचे तालुका प्रमुख दीपक खुळे, उपनगराध्यक्ष प्रमोद चोथवे, नगरसेवक गोविंद लोखंडे, पंकज मोरे, रुपेश मुठे, हेमंत वाजे, विजय जाधव, शैलेश नाईक आदींसह नगरसेवक व शिवसैनिक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड, ताराचंद रुपवतेसह शंतनू कोरडे.